शेतकऱ्यांसाठी दोन मोठे आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यात आल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या. खरंच हे निर्णय मोठे आणि महत्त्वाचे आहेत का? याचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होणार आहे आणि आहे त्या परिस्थितीमध्ये काय बदल दिसणार आहे, यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे काल नवीन वर्ष सुरू झालं आणि केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. त्याच्यामध्ये जे डीएपी खत आहे, डाय अमोनियम फॉस्फेट आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये घटक असतं नत्र असतं अठरा टक्के युरिया आणि शेहेचाळीस टक्के स्फुरद असतं, बरोबर, जे आपण सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरतो. जे डीएपी जे खत आहे, या डीएपीच्या खताच्या अनुदानामध्ये त्या ठिकाणी वाढ करण्यात आलेली आहे. तुम्हाला एनबीएस माहिती आहे का? न्यूट्रिएंट बेस्ड सबसिडी आपण ज्याला म्हणतो, अर्थात काय तर पोषक तत्व आधारित सबसिडी, या सबसिडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. या निर्णयाचा फायदा काय होणार आहे? तर एबीपी माझानं अशी बातमी लावली की डीएपी खताच्या किमती आता अर्ध्यावर. अरे तुम्ही काय येडे समजतात का शेतकऱ्यांना किंवा ऐकणाऱ्यांना येडे समजतात का तुम्ही? डीएपी खतामध्ये कशा पद्धतीची अर्धी अर्धी किंमत आहे? अर्धी किंमत वगैरे नाही आहे. जी आता खताची बॅग तुम्हाला डीएपीची भेटते आता, ती त्याच किमतीत तुम्हाला पुढे सुद्धा भेटणार आहे. आणि कधीपर्यंत? पुढील आदेश येईपर्यंत. प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे आणि ती पुढील आदेशापर्यंत आहे. आणि यासाठी एकूण बजेट जे आहे ते जवळपास तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपये अंदाजे असेल, अशा पद्धतीचं केंद्र सरकारच्या ज्या सूचना आलेल्या आहेत त्या संदर्भातल्या, त्या कालच्या मंजुरात संदर्भातल्या, त्याच्यामध्ये लेखी नमूद आहे. आणि हे अनुदान काय शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत नाही, हे अनुदान कंपन्यांना दिलं जातं. कंपन्या काय करतात, सरकारकडनं मिळणारी सबसिडी आणि एकूण लागणारी त्या, त्या, त्यासाठीची किंमत, त्या किमतीतून सरकारकडची मिळालेली सबसिडी वजा होते आणि खाली जी किंमत आहे ती शेतकऱ्यांना द्यायची आहे. ती किंमत त्या खताच्या बॅगवर लिहिलेली असते, त्याच्यामध्ये लिहिले सरळ लिहिलेलं असतं की या खताची ऍक्च्युअल किंमत काय आहे, त्याचबरोबर या खताला सरकारनं सबसिडी किती दिलेली आहे आणि या खताची आता किंमत किती रुपये आहे शेतकऱ्यांना विक्रीसाठी, हे सरळ लिहिलेलं असतं. शेतकरी जेव्हा खत विक्रेत्यांकडे खत घेण्यासाठी जातो त्यावेळेस ती खताची बॅग जी घेतल्या जाते त्या बॅगवर जी किंमत आहे तीच किंमत त्याला देणं गरजेचं असतं आणि ती घेणं त्या विक्रेत्यावर बंधनकारक असतं. तो जर अतिरिक्त किंमत मागत असेल तर त्याच्याकडनं अतिरिक्त किमतीचं बिल घ्यावं, अतिरिक्त किमतीचं बिल हे जीएसटी बिल घ्यावं. ते बिल जर तो द्यायला नकार करत असेल, एका बिलाचं त्या ठिकाणी किंमत आणि दुसरं किंमत तो खताच्या बॅगसाठी आकारत असेल तर त्या ठिकाणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, गुण नियंत्रण अधिकारी याच्याकडे शेतकरी तक्रार करू शकतो आणि ती त्यांना केलीच पाहिजे, बरोबर. हे तुम्ही या एका ठिकाणी लक्षामध्ये घ्या. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या योजनेला मंजुरात दिलेली आहे. डीएपी खताच्या किमतीमध्ये आता बदल होणार नाहीत पुढच्या आदेशापर्यंत. परंतु इतर खतांचं काय, त्या खतांची सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे, त्याची सुद्धा अशाच पद्धतीची सबसिडी वाढून देऊन त्याचे दर ठीक आहे. तुम्ही तुम्ही आता काय प्रचंड खताचे दर वाढून दिलेत आणि मग आता आम्ही स्थिर ठेवतो म्हणून आमच्यावर उपकार करण्याची भाषा करताय. मुळामध्ये आमची अपेक्षा होती की आहे ते किमती तुम्ही अजून कमी कराव्यात, त्याच्यावरची सबसिडी शेतकऱ्यांसाठी वाढवली पाहिजे आणि इतर खतांवर पण तुम्हाला तो निर्णय घेणं गरजेचा आहे. अशा पद्धतीची खतासंदर्भातली अपडेट होती. त्यानंतर पीक विम्या संदर्भातली मोठी अपडेट आहे. ती मोठी अपडेट तशी मोठी काही नाहीये, कारण की त्या गोष्टी करावंच लागतात. जर का तुम्ही पंतप्रधान फसल विमा योजना आणली, प्रधानमंत्री विमा योजना जर तुम्ही आणली, पीक विमा योजना, तर त्या विमा योजनेसाठी तरतूद करणं तुमचं कर्तव्य आहे. आणि ती तुम्ही चोवीस पंचवीस साठी जशी केली तशी पंचवीस सव्वीस साठी केलेली आहे. पंचवीस सव्वीस साठी त्यांनी एकोणसत्तर हजार पाचशे काहीतरी कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. त्याच्यामुळे मागे जो लाभ मिळत होता तो लाभ यापुढे मिळत राहणार आहे. परंतु याच्यामध्ये पारदर्शकता कधी येणार आहे? सामान्य शेतकऱ्याला तुमचा पीक विमा मिळतच नाहीये. तो शेतकरी कमेंट्समध्ये बोलू बोलू थकलेला आहे, तो निवेदन देऊ देऊ थकलेला आहे, तो आंदोलन मोर्चे काढू काढू थकलेला आहे. सरकार आणि पीक विमा कंपनी यांच्यामध्ये साटालोटा आहे. आम्हाला जर का तुम्ही ऍक्सेस जर दिले तर आम्ही तो पूर्ण भ्रष्टाचार ओपन करू शकतो. परंतु आम्ही जेव्हा असं बोलायला जातो किंवा निवेदनामध्ये जातो, आमच्यावर गुन्हे दाखल केले जातात. त्याच्यामुळे खतांमध्ये वाढ होणार नाही, किमतीमध्ये ती तशीच राहणार आहे. पीक विमा जे आहे जशी दोन हजार चोवीस पंचवीस ला तुम्ही त्या ठिकाणी तरतूद केली होती तशी तुम्हाला पंचवीस सव्वीस साठी तरतूद करणं गरजेची होती, कारण की ती योजना तुमची आहे. तुम्हाला त्या शेतकऱ्यांपर्यंत ती योजना जर राबवायची असेल, पोहोचवायची असेल तर ती तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पारदर्शकता आणा सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि दुसरं, आजकाल किती मोठा फ्रॉड झालेला आहे पीक विम्यामध्ये. एका आमदार त्या विधानसभेमध्ये नरडा सुकेपर्यंत सांगतो, काय कारवाई झाली हो त्याच्यावर, काय कारवाई केली कोणा त्याच्यावर, काहीच कारवाई नाहीये. आणि त्याच्यानंतर फक्त ऍडिशनल याच्यामध्ये काय आहे तर आठशे चोवीस कोटी रुपये अतिरिक्त निधीला मंजुरी दिली आहे. कशासाठी? तर पीक विमा तंत्रज्ञान निर्मिती यामध्ये म्हणजे जसं की या पीक विमा योजनेमध्ये पारदर्शकता येणार यावी, ती सहज आणि सोप्या पद्धतीने शेतकऱ्यांना ती ऍप हाताळता यावी आणि इतर त्या आठशे चोवीस कोटीमध्ये डबल दुसरं काहीतरी एक घुसाडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं हे जे आहे तर याच्यामध्ये पारदर्शकता सगळ्यात महत्वाची आहे. ती पारदर्शकता जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत ही पीक विमा योजना सक्सेस होणार नाही. याच्यामध्ये काही लोक प्रचंड लाल होत आहेत तर काही लोकांना या विमा योजनेचा कुठल्याही प्रकारचा फायदा त्या ठिकाणी होताना दिसत नाहीये. अशा संदर्भातलं सगळं आहे. ही सरकारची कर्तव्य होती. उलट त्यांनी काय केलेलं आहे की त्याच्यामध्ये तरतूद वाढवणं गरजेची होती आणि आहे त्या किमतीपेक्षा खतांच्या किमती कमी करणं गरजेच्या होत्या आणि या पीक विम्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी पावलं उचलणं गरजेचे होते, परंतु ते न करता आहे तसंच स्थिर ठेवलेलं आहे आणि आम्ही तुमच्यावर कसे उपकार करतो हे त्या ठिकाणून दाखवण्याचा प्रयत्न होतो आहे. एबीपी माझा तर डायरेक्टच अर्धी किंमत करून टाकली डीएपीची. मला असं वाटतं की ती डीलरशिप एबीपी माझाला द्यावी आणि ते एबीपी माझाकडनं शेतकऱ्यांनी खरेदी करावं. अशा पद्धतीचे अपडेट आहेत. आता शेतकऱ्यांसाठी दोन मोठे आणि महत्वाचे निर्णय, अशा पद्धतीचं काही टायटल वगैरे टाकलं तर बिचाऱ्या शेतकऱ्यांना वाटतं की आपल्या सरकारनं karjmafi केली की काय, तर त्या कर्जमाफीची काही अपडेट नाही आहे. परंतु आंदोलन आपण आता सुरू केलेले आहेत. त्या आंदोलनाचा व्हिडिओ तुम्ही युट्यूबला बघितला असेल आणि तुम्हाला सुद्धा त्या पद्धतीने आंदोलन त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे. शेती माती संस्कृतीसाठी शेती संदर्भातल्या प्रत्येक अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.